आपण कुठे निघालोय? लग्नाला, है ना? ओ.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी मला जायचं आहे आज कुकर घ्यायला आणि जो कुकर घेणार आहे तिथे गेल्यानंतरच कळेल की कुठला चांगला आहे आणि कुठला नाही आहे, कारण खूप दिवसापासून मला कुकर घ्यायचा होता. तसा तर माझ्याकडे कुकर आहे, पण मला अजून एक कुकर हवा होता, कारण जो माझ्याकडे आहे तो मोठा आहे आणि मला तो जास्त मोठा होतो, म्हणून मला साधारणतः दोन लिटरचा कुकर घ्यायचा आहे. त्यासाठी मी आत्ता आलेली आहे शॉपला. मी हा जो कुकर घेतलेला आहे तो ऑफलाईन घेतलेला आहे आणि इथे मी बरेचसे कुकर पाहिल्यानंतर मला मनासारखा कुकर मिळालेला आहे आणि जो कुकर घेतलेला आहे तो घेतलेला आहे स्टीलनेस स्टील कुकर घेतलेला आहे. शॉपला गेल्यानंतर भरपूर असे कुकर पाहिले, पण हा जो कुकर होता या कुकरच्या बरेच फायदे त्यांनी सांगितले आणि हा जो कुकर होता तो मलाही खूप आवडला आणि यांनाही खूप आवडलेला होता. म्हणून आम्ही हा जो मॅट्रिक्सचा जो कुकर आहे तो आता घेतलेला आहे. आणि त्याचे फायदे असे की याच्यामध्ये जे आपण कोणताही अन्नपदार्थ बनवतो त्याच्यासाठी गॅसही कमी लागतो आणि जो आपण शिजवतो त्याच्यामध्ये तो उतरतही नाही. आणि जर ॲल्युमिनियमचा कुकर मी पाहिला होता तो साधारणतः नऊशे रुपयाचा होता, पण मला ॲल्युमिनियमचा कुकर नव्हता घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये आपण जो अन्नपदार्थ शिजवतो तो त्याच्यामध्ये उतरतो आणि मग आपल्या शरीराला त्याचा दुष्परिणाम भोगावा लागतो. म्हणून शक्यतो मला ॲल्युमिनियमचा कुकर घ्यायचा नव्हता. आता तर हा जो कुकर घेतलेला आहे तो शरीरासाठी आणि इतर पदार्थ याच्यामध्ये शिजवतो त्याच्यामुळे याच्या आपल्या शरीराला अजिबात तोटा होणार नाही. आणि जो हा कुकर आहे हा याचे हँडल वगैरे खूप छान आहे आणि खूप दडच आहे, खूप जड आहे. याचं बॉटम जे आहे आत खालचं ते खूप असं उथळ आहे, त्याच्यामुळे याच्यात लागण्याची शक्यता कमी आहे. आणि कुठलाही अन्नपदार्थ जो आहे तो लवकर शिजतो, कमी गॅसवर शिजतो. आणि याचं एक महत्त्वाचं, हा जेव्हा तुम्ही कधी गॅसवर ठेवाल त्याच्या हा रिकामा ठेवायचा नाही आहे, तुम्हाला यात पाणी टाकून किंवा तेल टाकून हा ठेवायचा आहे, नाहीतर याला काळे डाग पडतात. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य, हा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा मेंटेनन्स करायला अगदी इझी आहे आणि स्वच्छ करायला तेवढाच सोपा आहे. आणि हा साधारणतः तीन लिटरचा कुकर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर I S I mark आहे आणि हा कंपनी थ्रू तयार केलेला आहे. याची पाच वर्ष गॅरंटी आहे. आणि याचं जे हँडल आहे ते अनब्रेकेबल हँडल आहे, म्हणजे लूज होणार नाही. आणि खूप असं हँडल पण खूप असं जड दिलेलं आहे. आणि याचा जो स्टीलनेस कुकर जो आहे तो खूप छान आहे. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही करू शकता, बिनधास्त घ्या. स्टीलनेस कुकरची काळजी कशी घ्यायची, तर स्टीलनेस कुकर जेव्हा आपण अन्नपदार्थ शिजवतो त्यावेळेस बऱ्याचशा वेळा त्याला जळतो किंवा लागतो त्यावेळेस जळ्या जळाल्यानंतर त्याच्यामध्ये तो जास्त रफली ब्रश करायचा नाही आहे, त्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे, तो अलगद लगेच क्लीन होतो. आणि जास्त रफ घासणीने आपल्याला तो घासायचा नाही आहे, नाहीतर त्याला क्रॅचेस पडण्याची जास्त शक्यता असते. आणि हा जो कुकर आहे हा खूप स्मूथ आहे, तुम्ही जर यावर जरी बोट जरी फिरवलं तर यावर डाग पडण्याची शक्यता नसते. तुम्ही बघू शकता मी बोट जरी फिरवलं तरी यावर अजिबात त्यावर उमटत नाही आहे, हा इतका सुंदर आहे. आणि हा जो कुकर घेतलेला आहे तो बाहेरच्या झाकणाचा मी घेतलेला आहे. आणि हा जो स्टीलनेस प्रेशर कुकर आहे, कॅपॅसिटी आहे तीन लिटरची, मॉडेल आहे सुपरचं, एम आर पी आहे पंचवीस पंच्याण्णव आणि जी एस टी आहे याला. आणि हा मला ऑफर प्राईजमध्ये मिळालेला आहे सतराशे रुपयाला. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. आणि इथे एक क्रॉस दिलेला आहे, त्या क्रॉसवर हा क्रॉस मॅच करायचा आहे आणि जे हँडल आहे ते ब्लॉक करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला कुकर गॅस खूप कमी लागतो आणि दोन शिट्ट्यामध्ये आपला डाळ भात शिजतो. नक्की हा कुकर कसा वाटला मला कमेंट करून सांगा. घरी येता येता मी घेतलेला आहे पिझ्झा बेस, कारण अधिराला खायचा होता आज पिझ्झा.
हाय हाय पिझ्झा बेस.
या का तुम्ही पण करा,
आणि
तुम्ही पण करा,
मी तुम्हाला शिकवते.
मी तुम्हाला शिकवते.
चला मग,
चला मग.
इथे मी घेतलेला आहे पिझ्झा बेस आणि त्यावर टाकणार आहे पिझ्झा सॉस चटणी, म्हणजे पिझ्झा टॉपिंग टाकणार आहे. आणि हे सगळ्या पिझ्झाला छान असं प्रेस करून घेणार आहे, लावून घेणार आहे सगळीकडून. आणि त्यावर बनवलेली भाजी टाकणार आहे. भाजी करताना मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा थोडा अगदा अर्धा मिनिट होऊ दिला. मग कांदा टाकल्यानंतर टोमॅटो, शिमला मिर्च आणि कॉर्न जे बॉईल केलेले होते ते टाकलेले आहे. हे स्वीट कॉर्न आहे. आणि थोडासा टोमॅटो सॉस टाकून, मीठ टाकून
मम्मी मला आवडते ते खूपच ते
मीठ टाकून थोडंसं वाफेवर होऊ दिलेलं आहे.
मध्ये
आणि आपली भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. सॉस पिझ्झा सॉस लावून घेतल्यानंतर आपल्याला भाजी स्प्रेड करायची आहे आणि भाजी टाकल्यानंतर आपल्याला त्यावर टाकायचं आहे भरपूर प्रमाणात चीज, पिझ्झा मिक्स टाकायचा आहे, ऑरिगॅनो टाकायचा आहे किंवा मग तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यावर टाकू शकता. इथे मी झाकण म्हणून इथे कटोऱ्याचा वापर केलेला आहे, कारण त्याच्यातली वाफ जाणार नाही आणि जे चीज आहे ते छान असं मेल्ट होईल. इथे असा मस्त आपला पिझ्झा तयार झालेला आहे आणि अधिरा त्याचा आस्वाद घेत आहे, कारण आता अधिराच्या आनंदाने खात आहे आणि मला जायचं आहे लग्नाला. मी तयारी करून माझी झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ आणि आम्हाला निघायचं आहे.
मग मम्मी आम्ही जातोय, आम्ही जातोय लंकाला. तुम्ही पण या, आमच्या सगळी लोक या.
चला मग, बाय बाय.
चला मग, बाय बाय, पुन्हा भेटू.
आता किती वाजले आता?
चार.
नऊ.
ए प्यारी मम्मी.
ओ.
अधिराला तर खूप आनंद झालेला होता लग्नाला जायचं आहे म्हणून आणि ती माझ्या गळ्यात पडून I love you mummy मला म्हणते, प्यारी मम्मी म्हणते. आणि आम्ही निघालेलो आहोत आता लग्नाला जाण्यासाठी. आणि हे जे लग्न आहे ते बरंचसं लांब होतं आणि खूप छान शांतता होती, वातावरण मस्त झालेलं होतं. आणि घरची जी फॅमिली आहे ते निघालेली होती लग्नाला जाण्यासाठी. आम्ही थोडं लेट निघालो. आत्ता पोहोचलेलो आहोत लग्न मंडपात. पाऊस आल्यामुळं थोडीशी चिखल झालेला होता आणि ते छान असं माझं जोरदार स्वागत झालेलं आहे रांगोळीतूनच.
हो का? नाही, पण राहते मी पण राहते.
ही आहे नवरी मुलगी आणि संध्याकाळचा संगीतचा प्रोग्राम आहे.
हा.
आता लागलेली होती भूक. आदू आणि मी आणि आमची फॅमिली आलेली होतो जेवणाला. मस्त असा जेवणाचा आस्वाद घेतला आणि जेवण झाल्यानंतर लिफ्टने अधिराला जायचं होतं खाली, म्हणून इथेच आता घरी जाण्याची तयारी करते.
अधिरा, हाय कर. आम्ही लिफ्टमध्ये आलोय.
इथेच व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांग सांग.